नवरा माझा नवसाचा हा चित्रपट जो आहे खूप वर्षांखाली प्रदर्शित झाला होता आणि एक सुपर डुपर हिट जे आहे ते चित्रपट ठरला होता. प्रेक्षक आजही त्या चित्रपटाला आवडीने जे आहे ते बघतात आणि येत्या वीस सप्टेंबरला या चित्रपटाचा सिक्वल म्हणजे नवरा माझा नवसाचा दोन जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, नवरा माझा नवसाचा या चित्रपटामध्ये जे आपले विकी होते, विकी म्हणजेच कोण, तर मेन सचिन पिळगावकर यांनी साकारलेली जी भूमिका होती त्यांची भूमिका जी आहे अगोदर दुसरेच कलाकार, दुसरेच ॲक्टर जे आहे ते साकारणार होते. ते तर मी तुम्हाला सांगेलच, त्यासोबतच सुप्रिया जे आहे त्यांची भूमिका देखील दुसऱ्या कलाकार साकारणार होते. तर एक बघा, हा चित्रपट जो आहे जेव्हा रिलीज झाला होता, जेव्हा स्क्रिप्ट मेनली सचिन पिळगावकर या चित्रपटाची लिहित होते तेव्हा त्यांनी त्यांच्या घरच्यांना पहिल्यांदा स्क्रिप्ट सांगितली अशी अशी आहे म्हणून. परंतु त्यानंतर त्यांनी ठरवलं होतं की भरत जाधव जे आहेत मराठी इंडस्ट्रीचे सुपरस्टार, त्यांना या चित्रपटामध्ये जे आहे लीड कलाकार म्हणून घ्यायचं आणि सुप्रिया जे आहेत जी रीमा लागू यांनी जी भूमिका साकारली होती ती भूमिका साकारणार होते. सचिन पिळगावकर देखील नवरा माझा नवसाचा चित्रपटामध्ये होते, परंतु ते जे आहेत सोनू निगम एका गायकाची भूमिका ज्या चित्रपटामध्ये साकारणार होते. परंतु नंतर त्यांना एका जणांनी कॉल करून सल्ला दिला की सचिन पिळगावकर तुम्ही स्वतः आणि सुप्रिया या दोघा जणांनी या चित्रपटामध्ये मेन लीडची भूमिका साकारावी. त्यानंतर त्यांनी या चित्रपटामध्ये स्वतःला लीड कलाकार म्हणून जे आहे ते घेतलं होतं. अशा प्रकारे नवरा माझा नवसाचा हा चित्रपट जो आहे तयार झाला. तुम्ही नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.